आशा सेविका गटप्रवर्तक मदतनीस यांचा धाराशिव जिल्हाधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
सीमा कदम, प्राथमिक आरोग्य केंद्र येडशी अंतर्गत येडशीमध्ये काम करते. आमची मागणी जी आहे, या सरकारने आम्हाला खोटं आश्वासन दिलेलं आहे की आशांना 7,000 आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मानधन देऊ म्हणून. हे फक्त मागणी त्यांनी आणि तुमच्यासारख्या बऱ्याच पत्रकार बांधवांनी ती बातमी व्हायरलसुद्धा केली. याच्यामुळे गावामध्ये काम करणं आम्हाला मुश्किल झालेलं आहे. तर आम्हाला फक्त सांगायचं आहे, जे ही तुम्ही किमान पाळलेला दिलेला शब्द तरी पाळा आणि दिलेली जो शब्द आहे की 7,000 रुपये, त्याच्याप्रमाणे तुम्ही आम्हाला GR काढावा. उद्या माननीय एकनाथजी शिंदे आणि तानाजी सावंत सर ढोकी कारखाना या ठिकाणी येणार आहेत आणि परवा एकनाथजी शिंदे सरांचा वाढदिवस आहे, तर त्यांनी किमान या वाढदिवसाचं औचित्य साधून तरी या राज्यातील गोरगरीब आशा वर्कर यांच्या मागण्या पूर्ण कराव्या. जे कोविड काळामध्ये आम्ही तुम्ही नुसतं कोविड योद्धा कोविड योद्धा म्हणून कौतुक करून आमचं पोट भरत नाही, त्याच्यासाठी आमच्या पोटाला आर्थिकसुद्धा लागतं. तर ह्याचा विचार सरकारने लवकरात लवकर करावा की जशा आम्ही घोषणा देतो, 1 रुपयाचा कडीपत्ता सरकार झाला आहे बेपत्ता, असं सरकार बेपत्ता झालेल्याचं ही घोषणा किंवा ही म्हण खरी करू नका तुम्ही, एवढी सरकारला हात जोडून विनंती आहे.
मी मनीषा शिवाजी पाटील, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला आघाडी धाराशिव. आज जे निवेदन दिलेलं आहे राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीनं, तर आमच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे, विभागीय अध्यक्ष वैशालीताई मोठे आणि आमच्या मार्गदर्शिका सुप्रियाताई सुळे यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रात सगळीकडं एकाच वेळी एकाच दिवशी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये असं आहे की मागच्या 2 महिन्याखाली जे संपावर गेलेले होत्या अंगणवाडी कार्यकर्ती, आशा सेविका आणि गटप्रवर्तिका, आणि त्यांचं उपोषण उठवण्यासाठी या सरकारने त्यांना खोटं आश्वासन देऊन उपोषणापासून प्रवृत्त केलं, पण त्यांची कुठलीच मागणी अद्यापपर्यंत त्यांनी पूर्ण केलेली नाही. तर आमचं राज्य सरकारला आणि महिला बालकल्याण मंत्र्यांना एक विनंती आहे की आपण लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य कराव्या. आणि कोविडच्या काळामध्ये जे होते ते कोरोना योद्धा म्हणून या सगळ्यांनी काम केलेलं आहे, तर त्यांच्या मागण्या ज्या आहेत ते रास्त आणि लोकशाहीच्या मार्गाने असून त्या मागण्या लवकर मंजूर करून तसा GR काढणं गरजेचं आहे.
मागण्या पूर्ण नाही झालं तर काय?
जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर राष्ट्रवादी महिला आघाडी पूर्ण ताकदीनिशी आशा सेविका, अंगणवाडी कार्यकर्ते आणि गट प्रवर्तिका यांच्यासाठी आंदोलन करायला तयार आहे.